नमस्कार मंडळी, आज आपण पारंपरिक पद्धतीने तांदळाच्या रव्याची रवळी बनवूया. त्यासाठी ह्या पातेल्याने मी दोन पातेली तांदळाचा रवा घेतलेला आहे. तुम्ही इडली रवाही त्यासाठी वापरू शकता. आणि ह्याच पातेल्याने दोन पट पातेली रवा आहे तर अडीच पट प्रत्येक पातेल्याला अडीच पट नारळाचं दूध घ्यायचं आहे. तर हे असं पाच पातेली हे नारळाचं दूध आहे आणि जितका रवा तितकंच गूळ घ्यायचं आहे. दोन पातेली रवा आहे तर दोन पातेली मी हे गूळ पावडर घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स घेतलेले आहे थोडेसे, चारोळी बदाम आणि फक्त काजू घेतलेले आहे, वेलची आणि जायफळाची पूड करून घेतलेली आहे आणि तूप, असं साहित्य याच्यासाठी लागणार आहे. आता मी रवळी बनवायला सुरुवात करते. आता सर्वप्रथम रवा भाजून घेऊया. त्यासाठी मी दोन चमचे थोडंसं तूप घालून घेते आणि त्यामध्ये हा रवा सोनेरी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. सगळं एकत्र भाजून घेते सोनेरी होईपर्यंत. ही रवळी मी माझी आत्ते बहीण आहे तिची फरमाईश आहे म्हणून ही रेसिपी आम्ही आज बनवत आहे. आणि ही रवळी आमच्यामध्ये बारशाला, परत लग्न बारशाला किंवा दिवाळीला अशा सगळ्या अशा सणांना पारंपरिक पद्धतीने अशी बनवली जाते. बघा असा मस्त सोनेरी असा कलर आता येत आहे ह्याला. ह्यामध्ये मी आता हे थोडेसे ड्रायफ्रूट्स आहेत ते घालून घेते, नंतर घातले तरी चालतात पण ह्याच्यामध्ये थोडेसे परतून जातात. आता मी अजून एक चमचा तूप घालून घेते ह्यामध्ये. तूप काय ह्याला जास्त लागत नाही, जास्त तूप घातल्यानंतर ती सुटी पडणार, वड्या होणार नाही त्याच्या. अशा प्रकारे मी आता तूप घालून पुन्हा परतून घेते व्यवस्थित. अशा प्रकारे एकदम सोनेरी सोनेरी रवा झालेला आहे व्यवस्थित. मी आता अजून थोड्या वेळ परतून काढून घेते. बघा रवा भाजून झालेला आहे. आता मी हा काढून घेते. सोनेरीपर्यंत सोनेरी मस्त असा भाजून झालेला आहे. आता काढून घेते. अशा प्रकारे नारळाचं दूध घालून घेते. अशा प्रकारे सगळं नारळाचं दूध घालून घेतलं. अशा प्रकारे नारळाचं दूध घालून घेतलं. थोडंसं गरम झालं की त्यामध्ये गूळ घालून घेते. गूळ घालून घेते.
प्रकारे गूळ घालून व्यवस्थित सगळं उकळून नारळाचं दूध असं एकदम उकळवून घ्यायचं आणि मग त्यामध्ये रवा घालायचा आहे. थोडीशी वेलची पूड पाण्यामध्ये पण घालायची, नारळाच्या दुधामध्ये पण घालायची आणि रव्यामध्ये पण घालायची. थोडीशी वेलची पूड घालून घेते. बघा आता आपलं हे नारळाचं शिरं, का आम्ही शिरं म्हणतात त्याला, दूध उकळलेलं आहे. त्यामध्ये मी आता हे रवा घालून घेते आणि रवा घालून ते परतत राहायचं आहे अशा प्रकारे. अशा प्रकारे हा रवा घालून असं व्यवस्थित परतत राहायचं आहे. बघा अशा प्रकारे हे आता थोडंसं घट्टसर होईपर्यंत असं परततच राहायचं आहे आणि मग ती कुकरमध्ये करायची आहे. दाखवते ती पण कशी करायची कुकरमध्ये ती दाखवते मी तुम्हाला. ते थोडं एकदा शिजून झाल्यानंतर ते कुकरमध्ये काढून पातेल्यामध्ये काढून शिटी घ्यायची आहे. बघा आता मी यामध्ये वेलची पूड घालून घेते आणि अशी व्यवस्थित परतून घेते. असं याला तूप लावून घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आता ती काढून घेते. बघा अशा प्रकारे मी अशी काढून घेते आणि व्यवस्थित अशी दाबून अशी भरायची आहे पातेल्यामध्ये. बघा अशा प्रकारे ही भरून घ्यायची, व्यवस्थित अशी पसरून घ्यायची आणि ह्याला असे थोडेसे बदाम असे घालून घ्यायचे वर. ड्रायफ्रूटमध्येही टाकलेलं आहे पण थोडंसं असं वरून पुन्हा घालायचं आहे, प्रेस करून घ्यायचे. मध्ये असं केळीची पानं घालून घ्यायची व्यवस्थित असे दाबून घ्यायचे. व्यवस्थित केळीचं पान घालून असं व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. अशा प्रकारे केळीचे पान घालून घ्यायचे. केळीचं पान घालून असे त्याच्यावर प्लेट लावून घ्यायची आहे आणि कुकरमध्ये कुकरमध्ये थोडंसं पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे कुकरमध्ये ठेवून घ्यायचं आहे व्यवस्थित. बघा अशा प्रकारे कुकरमध्ये ठेवून त्याला तीन शिटी घ्यायची आहे. शिटी लावायची आहे आणि तीन शिट्या घ्यायच्या आहे अशा प्रकारे. आणि ताट का ठेवायचं तर त्याचं स्टीम त्याच्यामध्ये पडू नये म्हणून प्लेट ठेवायची. बघा ही आपली रवळी रेडी आहे, कुकरमधून काढून घेतली. आता ही गार झाली काही ताटामध्ये पलटी करून घेणार आणि मी त्याच्या वड्या करणार.
ही बघा, आता आपली ही पारंपरिक रवळी रेडी आहे. आता त्याला मी असे कट करून घेते अशा प्रकारे. बघा, अशा प्रकारे मस्त रेडी आहे. ती मी आता एका प्लेटमध्ये व्यवस्थित कट करून काढून ठेवते. बघा, मी आता बर्फीसारखे तुकडे बनवून घेतले. अशा प्रकारे पारंपरिक रवळी आपली रेडी आहे. अशा प्रकारे तुम्हीही बनवा. बघा, अशा प्रकारे कट करून घेतले. तुम्ही बनवा आणि कशी झाली ती मला कमेंट्समध्ये.